माथेफिरू मनुवादी वकिलाने केलेला भयाड हल्ल्याचा जाहीर निषेध. आज दिनांक 7 ऑक्टोबर 2025 रोजी मंगळवारला तहसील कार्यालय रिसोड येथे एका लेखी निवेदनातून माथेफिरू मनुवादी वकिलाने केलेल्या भयाड हल्ल्याचा जाहीर निषेध नोंदवून आदरणीय सर्वोच्च न्यायाधीशांचा अवमान करणाऱ्या सनातनी वकिलावर कारवाई करण्याची जोरदार घोषणा करत मागणी केली आहे. नुकतेच भारताचे सरन्यायाधीश आदरणीय भूषणजी गवई साहेब एका खटल्याची सुनावणी करत असताना एकाएकी जोरदार अवमानदर्शक घोषणा करीत सनातनी माथेफिरू वकील राकेश किशोर या उच्च शिक्षित इसमाने भर न्यायालयाच्या दालनात पायातील जुता काढून माननीय सर्वोच्च न्यायाधीशांच्या दिशेने भिरकावला. सदर घटनेचे पडसाद न्यायालयाच्या दालनात तीव्र उमटला. माननीय सरन्यायाधीश भूषण गवई यांनी मात्र सदर प्रकरणात कानाडोळा करीत दोषी वकिलावर कुठलीही कारवाई न करता आपल्या खटल्याच्या कामात व्यस्त झाले होते आणि त्यांनी थोर आदर्शवादी मानवतावादीचं चित्र न्यायालयासमोर सर्वांसमोर मांडले आहे. मात्र या भयाड हल्ल्याच्या विरोधात देशभरातून जाहीर निषेध व्यक्त करण्यात येतोय. येथील प्रमुख दोषी वकिलावर कारवाई करण्याची मागणी करत धाडसी कार्यकर्ते आणि विदर्भवादी असे ओळख असलेले नेते माननीय DB Dhade साहेब यांच्या नेतृत्वाखाली रिसोड तालुक्यातील संविधान प्रेमी व आंबेडकरी जनतेच्या वतीने तेथील तहसीलदार माननीय प्रतीक्षा तेजनकर यांना निवेदन देण्यात आले आहे. यावेळी संविधान प्रेमी कार्यकर्ते असलेले भामाबाई सुरळकर, माननीय धनंजय पंडित साहेब, रोहिणीताई खंडारे, माननीय प्राध्यापक हेलोडे सर, जाधव साहेब, ब्रह्मानंद ताकतोडे साहेब, अंभोरे साहेब, अल्ताफजी घणकर आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. दैनिक जनता टाइम्स जिल्हा प्रतिनिधी वाशिम जिल्हा. दैनिक जनता टाइम्स जिल्हा प्रतिनिधी वाशिम टीव्ही चॅनलसाठी आत्माराम जाधव.
काल दिनांक 6 तारखेला देशाचे सरन्यायाधीश माननीय भूषण गवई साहेब यांच्यावर ज्या वकिलाने हल्ला केला त्याच्या निषेधार्थ या ठिकाणी रिसोड तालुक्याच्या वतीनं सर्व आंबेडकरी जनता या ठिकाणी त्यांचा जाहीर निषेध करत आहे. राकेश किशोर यांनी जो जाणीवपूर्वक मनुवादी विचारच्या सरणीच्या वकिलांनी या ठिकाणी संविधानावर, देशाच्या सर्वोच्च न्यायालयावर आणि देशाचे सरन्यायाधीश माननीय भूषण गवई साहेब यांच्यावर जो हल्ला केला त्याच्या निषेधार्थ संपूर्ण भारतभर आज या ठिकाणी तीव्र निषेध व्यक्त करण्यात येत आहे. त्यामुळे त्या वकिलाला हा अनेक दिवसापासून याच्या मनामध्ये एक मनात शिजत होतं की देशाचे सरन्यायाधीश गवई साहेब यांच्यावर एक आपल्याला हल्ला करायचा आहे आणि तो त्याने मनात आकस धरून त्या ठिकाणी हल्ला केलेला आहे. त्या वकिलाला संपूर्ण देश पातळीवर या ठिकाणी निषेध नोंदवला जात आहे. म्हणून रिसोड तालुक्याच्या वतीनं त्या वकिलाला कठोरातलं कठोर शासन, त्याची जीभ छाटली पाहिजे, त्याचे दोन्ही डोळे काढले पाहिजे, त्याचं नाक छाटलं पाहिजे आणि टोंगळ्यापासून खाली पाय लुळे केले पाहिजे. अशा मनुवादी सरकारमधल्या जे न्यायव्यवस्था ज्याच्यावर विश्वास जनतेचा आहे, त्याच ठिकाणी मोठ्या प्रमाणात आज या ठिकाणी हल्ले होताना दिसत आहेत. त्यामुळे आम्ही रिसोड तालुक्याच्या वतीनं सर्व स्तरातील आंबेडकरी जनता, संविधान प्रेमी जनता या ठिकाणी त्या वकिलाचा या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध करतो. धन्यवाद. जय भीम, जय संविधान.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.